जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती मार्गदर्शनमध्ये मुलांचे प्रश्न येत आहेत की शिपाई पद याची आपली स्वच्छता चापल्य चाचणी झाली, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यूनंतर आता रिझल्ट कधी, यांची जी आहे यांची लास्ट स्टेज जी आहे ती बाकी आहे. मात्र जे टायपिंग करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या मनात एक दुविधा आहे, कारण मगाशी म्हणजे पाठीमागे मी एक व्हिडिओ बनवला होता की मुंबईवाल्यां म्हणजे मुंबईसाठी जे विद्यार्थी आहेत त्यांची टायपिंग होऊ शकते. पण विद्यार्थ्यांनो, एक जी गोष्ट आज समजली आहे म्हणजे मी बघा वारंवार तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीबद्दल अपडेट्स देऊन खोटे आश्वासन देऊन तुम्हाला मी भ्रमित करू शकत नाही किंवा तुम्हाला एक वेगळा ट्रॅक देऊन मला माझं स्वतःचं जे आहे जे मी तुम्हाला सांगतो ते मला खराब करून घ्यायचं नाही आहे, म्हणून मी तुम्हाला खोटे आश्वासन देऊ शकत नाही किंवा तुम्हाला खोटी माहिती देऊ शकत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या की जे अपडेट मला आले आहेत ते अपडेट अजून ऑथेंटिक नाही आहेत, म्हणून मी व्हिडिओ बनवण्यासाठी विलंब करत होतो. परंतु एक गोष्ट अशी लक्षात येत आहे की बघा, जेव्हा बॉम्बे हायकोर्ट आहे त्यांच्या वेबसाईटवर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला बघा एक अपडेट तुम्हाला दिसत असेल की काहीतरी 1022 जे विद्यार्थी आहेत त्यांचीसुद्धा एक सफाई म्हणजे त्यांचीसुद्धा एक स्वच्छता चापल्य चाचणीचं त्यांनी आराखडा जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. तो तुम्ही जर बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर गेले तर तुम्हाला ते दिसू शकतं. मग विद्यार्थ्यांनो, एक अंदाजित जो आहे टायपिंग परीक्षेचा टायमिंग तो असा आहे की जेव्हा बॉम्बे हायकोर्ट म्हणजे उच्च न्यायालयाकडून जेव्हा डिस्ट्रिक्ट कोर्टला एक आदेश येत नाही तोपर्यंत टायपिंग परीक्षेचे हॉल तिकीट जनरेट होणार नाही. मग आता त्याला विलंब का लागत आहे त्याबद्दल अजून मला अपडेट मिळालेली नाही आहे किंवा त्याबद्दल मला अशी शाश्वती किंवा असं जे जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मला मगाशी म्हणजे पाठीमागे जे मला व्हिडिओमध्ये मिळत होते त्या अनुषंगाने मी तुमच्यासमोर ते प्रेझेंट करत होतो आणि तसंच त्याच पद्धतीने जे आपली पुढची जी प्रोसेस होती ती तशीच होत होती. म्हणजे तुमचा विश्वास बसत होता की जे मी सांगतोय ते तंतोतंत घडताना दिसत होतं. मात्र यावेळी आपल्याला जे अपडेट मिळत आहेत ते ऑथेंटिक मिळत नाही आहे, ते फक्त उडवा उडवीचे उत्तर आपल्याला मिळताना दिसत आहे. म्हणून मी व्हिडिओ बनवत नव्हतो, परंतु विद्यार्थ्यांच्या मनात जो आहे तो गोंधळ म्हणजे कारण विद्यार्थ्यांनी जे आहेत आता काही विद्यार्थ्यांचं शिपाई पदासाठी त्यांचा रिझल्टसाठी ते वेट करत आहेत, काही जे विद्यार्थी आहेत ते टायपिंगसाठी वेट करत आहेत.
कारण त्याची ही टायपिंग नंतर आता परत BMCच्या जागा निघाल्यात, नंतर त्यांचा वेगळा, कारण बघा भरपूर मुलांना प्रश्न असतात, प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळतातच असं नाही, परंतु त्यांच्या डोक्याला खूप टेन्शन असतं, कारण नोकरी, परत अभ्यास, नंतर त्यांचं करिअर सेट होणं, ते नंतर घरच्यांचा प्रेशर, म्हणजे भरपूर गोष्टी ते फेस करत असतात. म्हणून विद्यार्थ्यांनो, तुम्हाला एक अपडेट, जी छोटीशी अपडेट आहे की बघा, टायपिंग परीक्षा जी आहे, म्हणजे मी आता टायपिंगबद्दलच मला माहिती मिळालं आहे, शिपाईबद्दल मला आता कुठल्याही ऑथेंटिक किंवा कुठल्याही मला जे सहकारी आहे त्यांनी मला शिपाई पदाबद्दल काही सांगितलं नाही आहे, पण टायपिंगबद्दल मला म्हणजे मी त्याच्यावर शुअर नाही आहे, तरी तुम्हाला मी सांगतो, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा किंवा नका, पण मी ते तुम्हाला सांगून देतो. माझाही त्याच्यावर विश्वास नाही आहे, पण मी ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात थोडंसं म्हणजे त्यात जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टीमध्ये थोडीशी सत्यता असू शकते, पण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन ती नाही आहे. तर त्यांनी मला असं सांगितलं की बॉम्बे हायकोर्ट जे आहे तिथून जोपर्यंत डिस्ट्रिक्ट कोर्टला आदेश येत नाही, कारण जे मुलं आहेत आता टायपिंगवाले, त्या टायपिंगवाल्या मुलांना हॉल तिकीट जनरेट होईल, नंतर ते हॉल तिकीट काढतील, हॉल तिकीट काढल्यानंतर त्यांना एक सेंटर दिलं जाईल, त्या सेंटरमध्ये जाऊन त्यांची ती टायपिंग परीक्षा होणार आहे. मग ती टायपिंग परीक्षा जी आहे ती डिस्ट्रिक्ट कोर्ट घेणार आहे. ती परीक्षा कोणतीही कंपनी TCS किंवा IBPS घेणार नाही, तर ती परीक्षा स्वतः डिस्ट्रिक्ट कोर्ट घेणार आहे. तर डिस्ट्रिक्ट कोर्टला जोपर्यंत बॉम्बे हायकोर्ट जी आहे ती आदेश किंवा ऑर्डर देत नाही किंवा एक सर्क्युलर त्यांना सर्क्युलर नोटीस जोपर्यंत त्यांच्याकडून येत नाही तोपर्यंत आपण काहीही बोलू शकत नाही. कारण बघा विद्यार्थ्यांनो, जेव्हा मी बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर गेलो, तुम्हाला मी ते वेबसाईटवर जाऊन तुम्हाला मी एक गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू शकता किंवा नाही, ते तुमचं तर्कशास्त्र बुद्धीला तुम्ही पटावे, तुम्ही स्वतः त्याला प्रश्न करून तुम्ही स्वतः त्याचं उत्तर शोधू शकता. आता आपण डायरेक्ट बॉम्बे हायकोर्टच्या जे वेबसाईट आहे उच्च न्यायालयाच्या, त्या वेबसाईटवर आपण जाऊयात आणि तिथे आपण चेक करूयात की नेमकं तिथे काय सुरू आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आलो आहेत बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर, त्यांचा इंटरफेस जे आहे रिक्रुटमेंट तिथे आपण आलो आहोत. तिथे आता नुकतंच नागपूर बेंचला त्यांनी एक सर्क्युलर नोटीस त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी दिलेलं आहे, ते आहे स्टाफ कार ड्रायव्हर 2024साठी. त्याच्यासाठी एक जाहिरात त्यांनी काढली आहे, त्याच्यासाठी ॲप्लाय जे करणार असतील त्यांनी करायचं आहे. त्याबद्दल आपण आता सध्या यावर चर्चा करणार नाही आहेत. म्हणजे आपल्याला आता बघता बघता आपल्याला एक गोष्ट समजली की नागपूर बेंचसाठी एक रिक्रुटमेंट निघालेली आहे. कारण आता मी जो रेकॉर्ड करतो व्हिडिओ तेव्हाच मला हे दिसलं, कारण मी तुमच्यासाठी जे डेमो तुम्हाला मी जे रिअल दाखवतो त्या दरम्यान आपल्याला समजलं आहे. मग आता आपण जे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे हे बघा, ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, म्हणजे ते म्हणजे आपल्या पदभरतीसाठी. मग आता आपलं पदभरतीचं जे आहे त्याचं काहीही फक्त त्याच्यासाठी notice 1122 eligible candidate in respect of date, time, venue, physical fitness and skill test, post of peon and hamal, online admit card. त्यांचं ऑनलाईन ॲडमिट कार्ड आलेलं आहे. तुमचं काहीही येथे आलेलं नाही आहे. जोपर्यंत येथे तुमची काही न्यूज येत नाही तोपर्यंत डिस्ट्रिक्ट कोर्ट कुठल्याही प्रकारच्या हालचाली करताना दिसणार नाही. अशा ज्या अपडेट्स आहेत त्या आपल्याला आलेल्या आहेत. आणि आता तुमच्यासाठी जी आहे, आता योगायोगाने आपल्याला दिसलीच आहे की जी पदभरती आलेली आहे स्टाफ कार ड्रायव्हरसाठी, जे विद्यार्थ्यांकडे लायसन्स असेल किंवा त्यांना स्टाफ कार ड्रायव्हरसाठी ते इलिजिबल असतील त्यांनी हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थी नागपूर बेंचसाठी जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आपल्याला तो योगायोगाने दिसला आहे. बघा, तुम्ही इथे जाऊन व्यवस्थित तुम्ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट पाहून घ्या आणि ॲप्लाय बटनवर करून तुम्ही फॉर्म भरू शकतात. विद्यार्थ्यांनो, ही जी होती ती छोटी अपडेट होती. याला अपडेट नाही म्हणता येणार. याला बघा, ही जी आहे ती तुमचा जो सावळा गोंधळ तुमच्या मनात सुरू आहे त्याला कुठंतरी काहीतरी इन्फॉर्मेशन मिळावी त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि नक्कीच मला जर काही गोष्टी जर समजल्या तर तुमच्यासाठी प्रथम मीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी मी तो व्हिडिओ नक्की बनवेल आणि मला अपडेट मिळाली तर मी ती अपडेट नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु आता आपल्याला कुठलीही प्रकारची अपडेट दिसता कामा नये, म्हणजे दिसत नाही आहे. आणि मला ऑथेंटिक म्हणजे जी मला माहिती मिळाली ती म्हणजे अशी की जोपर्यंत बॉम्बे हायकोर्ट सर्क्युलर काढून डिस्ट्रिक्ट कोर्टला आदेश देत नाही तोपर्यंत टायपिंग होणार नाही, कारण टायपिंगची प्रोसेस आता डिस्ट्रिक्ट कोर्टच्या हातात आहे. तुम्ही प्रॅक्टिस जी आहे ती व्यवस्थित सुरू ठेवा, कारण तुम्हालाही खूप विलंब होत असेल. कारण मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की मुंबई जी आहे, कारण तेव्हा मला तशी हालचाली दिसत होत्या. मात्र आता ही जी आहे ही पोस्टसाठी म्हणजे ही जी 1022 जी आहे याच्यासाठी आता ते उच्च हायकोर्ट जे आहे आपलं ते आता याच्यात म्हणजे याच्यात त्याला लागलेलं आहे, परंतु याच्या आपल्याबद्दल कोणतीही प्रकारची इन्फॉर्मेशन आलेली नाही आहे. म्हणून जेव्हा इन्फॉर्मेशन येईल तेव्हा तुमच्यासाठी मी व्यवस्थित व्हिडिओ बनवेल आणि टायपिंगवाल्यांसाठी तर नक्कीच मी व्हिडिओ बनवेल आणि त्यांना ऑथेंटिक अशी इन्फॉर्मेशन मी नक्कीच देईल.